भिवंडी तालुक्यामध्ये भाटाळे गावामध्ये एक वाढदिवसाचा विशेष असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाश्चात्य संस्कृती नष्ट करून आपली हिंदू संस्कृती जपली पाहिजे या उद्देशाने भाटाळ्या गावातील माळी परिवारामध्ये कुमार क्रिशिव सुमित माळी याचा पहिला वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा विशेष म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारचा केक न कापता कुमार क्रिशिव सुमित माळी याच्यावर पुष्पवृष्टी करून त्याचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला. असा हा आगळावेगळा उपक्रम भाटाळ्या गावातील माळी परिवारामध्ये साजरा करण्यात आला. भाटाळ्या गावचे माजी सरपंच श्याम परशुराम माळी यांचे नातू कुमार क्रिशिव सुमित माळी याचा हा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण परिवार, त्यासोबतच नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनीच या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाचे भरभरून कौतुक केले व अशा प्रकारची संस्कृती, हिंदू संस्कृती आपली टिकली पाहिजे या उद्देशाने या वाढदिवसाचे आयोजन केले गेले असल्याची माहिती माजी सरपंच समाजसेवक श्याम परशुराम माळी यांनी दिली आहे.
श्रीराम. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, नातेवाईकांचे मी पहिले आभार मानतो. खरोखर आम्ही जेव्हा समाजामध्ये काम करत असताना आपला समाज हा कुठेतरी वेगळ्या पद्धतीने जात आहे. आम्ही आमच्या घराने किंवा आम्ही एक ठोस निर्णय घेतला, हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण आपला मुलाचा, नातवाचा वाढदिवस साजरा केला पाहिजे, कारण सनातन धर्मामध्ये खूप शक्ती आहे, ताकद आहे. परंतु आपण पाश्चिमात्य संस्कृतीचा आपण विशेष प्रभाव पडला असणार नाही, परंतु आपण कुठेतरी ही परंपरा खंडित केली पाहिजे. आणि मला अभिमान आहे, आमच्या घरच्या मंडळीसुद्धा मला साथ दिली. एक समाजाला कुठेतरी वेगळं चांगल्याचं वळण लागलं पाहिजे अशी माझी इच्छा होती. आणि खरोखर मी जेव्हा जेव्हा चांगल्या चांगल्या माणसाला हा प्रयोजन सांगितला, त्याने माझा आभार केला. त्याने म्हणाले की तुम्ही <laughs> विशेष करून केबलवाल्यांना बोला, न्यूजवाल्यांना बोलवा की समाजामध्ये एक चांगली सुरुवात तुम्ही करत आहात आणि हीच आपल्याला एक काळाची गरज आहे. नको त्या अनाठाई खर्च करून, नको त्या गोष्टीचा विचार करून आणि एक चांगली परंपरा ही तुम्हा आम्हा सर्वांच्याकडून झाली. आणि सुद्धा खरोखर आपला क्रिशिव नाव सुद्धा आपल्याला भगवंत ठेवलं पाहिजे. कुठली सुद्धा इंग्लिश नावं ठेवून काय फायदा नाही. आपल्याला सनातन धर्म जर टिकवायचा असेल तर आपण आपल्या घरापासून सुरुवात केली याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि खरोखर असंच प्रत्येकाने ह्या विषयाचा दुजोरा दिला पाहिजे. सर्वांनी चांगल्या चांगल्या गोष्टीला प्रयोजन केलं पाहिजे, चांगल्या पाठिंबा दिला पाहिजे आणि सर्वांनी दिला या बद्दल मी सर्वांचे शब्द सर्वांचे आभार मानतो. तसे म्हणजे या नातूला आमच्या सुभाष बालयोगी मच्छिंद्र महाराज तसेच श्री महामंडळ कोंडराम बाबा मानकोली, तसेच आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार वनिताताई पाटील आणि आमच्या मातोश्री अबप भगवे परशुराम माली यांना निश्चितच संतांचा आशीर्वाद असावा. देव, देश, धर्म याच्यासाठी मग आम्हाला काही करता येईल आणि आमचा नातू करेल असा एक सार्थ विश्वास ठेवतो. आणि पंडित पांडुरंगात्मा त्यांना आता आमचे बालयोगी चिंतामणी महाराज या संतांचा आशीर्वाद आहे. माझ्या नातवानं देव देश धर्मासाठी काम करावं एवढी माझी प्रांजल इच्छा आहे आणि नक्की करेल यावर तिला मात्र शंका नाही. पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानतो. जय जय रामकृष्ण.
हरी.
श्याम माळी, राहणार भाटाळेगाव, यांचे नातू क्रिश व क्रिशव सुमित माळी यांचा आज पहिला वाढदिवस आहे. पहिल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपक्रम करून हा वाढदिवस साजरा केलेला आहे. यामध्ये त्यांनी आपल्या पाश्चिमात्य संस्कृतीप्रमाणे कुठल्याही प्रकारे केक न कापता, मेणबत्ती न विझवता एकदम चांगल्या प्रकारे पुष्पवृष्टी करून सर्वांच्या आशीर्वादाने हा वाढदिवस या ठिकाणी साजरा झालेला आहे. मी एकच म्हणेन की या ठिकाणी आपल्या इतर भावी पिढीने अशाच प्रकारे केक न कापता, मेणबत्ती न विझवता हा अशाच प्रकारे केक वाढदिवस साजरा करावा अशी मी या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर या बाळाला या आपल्या सर्वांच्यातर्फे आशीर्वाद आणि शुभेच्छा देऊन हा वाढदिवस साजरा झाल्याचे संपन्न होत आहे. बाळ जसा जसा मोठा होत जाईल तसा तसा तो त्याला माहिती पडेल की आपला वाढदिवस हा कशा प्रकारे साजरा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने तो असंच काम ह्यापुढे करीत राहील आणि करीत राहावं अशी मी परमेश्वर चरणी त्यांना प्रार्थना करतो आणि त्याला असाच सद्बुद्धी देऊन श्याम माळीप्रमाणे त्या इतर काम त्यांनी देखील चांगल्या प्रकारे करावं अशी मी शुभेच्छा देतो. कृषिव की तेरी उमर की फुलवारी में खिला नया एक फूल, मुबारक सालगिरा, मुबारक सालगिरा, मुबारक सालगिरा, मुबारक सालगिरा.
त्याच्या नावामध्ये कृष्ण आणि शिव अशी दोन नावं मिळून ह्या कुटुंबाने त्यांचं नामकरण केलेलं आहे. खरोखर मी ह्या कुटुंबाला आणि जी कोणी आत्या असेल त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि पुनश्च एकदा या बाळाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. जय श्रीराम.
जय जय श्री.
जय श्रीराम.
आज या ठिकाणी आमचे नातू क्रिशिव सुमित माळी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वजण पाहुणे मंडळ या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्याला बाळाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चितच त्याच्या आजी आणि बाबा यांनी खूप चांगल्या प्रकारे संस्कार त्याच्यावर रुजवलेले आहेत. आजही तो क्रिशिव जर आमच्या घरी आला आणि त्याला काही भरवायला जर घेतलं तर विठ्ठल विठ्ठल म्हटल्याशिवाय तो काही खात नाही किंवा काही पित नाही. म्हणजे एवढे उत्तम संस्कार त्याच्या आजी आजोबांनी त्याला लावलेले आहेत आणि आमच्या सर्वांचे शुभ आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेतच. निश्चितच आमचा बाळ समाजामध्ये खूप मोठा होईल आणि त्याच्या हातून समाजाची, ईश्वराची सेवा घडत राहावं अशी माझ्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
क्रिशू बालाचा वाढदिवस आहे आणि त्याच्या नावामध्येच भगवान शंकराचं आणि भगवान श्रीकृष्णांचं या दोन्ही देवतांचं मिलन आहे आणि त्याचं पुढील आयुष्य सुद्धा या देवतांप्रमाणेच चांगलं उदंड व्हावं हेच मी भगवंताच्या प्रार्थना करते. त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.